सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या चरणी नतमस्तक होतो. आज मंदिरात आल्यानंतर नुकतीच जन्माष्टमी झाली असल्यामुळे एक अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये दर्शन घेण्याचा योग आला आणि निश्चितच आमचा जो महानुभाव परिवार आहे, देशातला एक सर्वात मोठा परिवार म्हणून या परिवाराकडे पाहिलं जातं. देशाच्या अनेक राज्यांमध्ये आपल्याला महानुभाव परिवार हा त्या ठिकाणी आपलं कार्य करताना पाहायला मिळतो, पण आपल्या Maharashtra आणि विदर्भ हा महानुभाव परिवाराकरता अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच आपण रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ याची निर्मिती केली आणि विशेषतः महानुभाव परिवाराचे वेगवेगळे जे तीर्थक्षेत्र आहे त्याच्या विकासाचं कार्य देखील आपण सुरू केलं. त्याकरता देखील मोठ्या प्रमाणात निधी आपण उपलब्ध करून दिला आणि मला विश्वास आहे की हे जे काही कार्य आपण करतोय त्या कार्यामध्ये जो काही आपल्याला या ठिकाणी प्रभू श्रीकृष्णांचा आशीर्वाद आहे त्यामुळेच हे कार्य आपल्याला करता येत आहे. याही ठिकाणी आपण जी काही सूचना केली आहे की एक समाज मंदिर व्हावं, तर निश्चितपणे तशा प्रकारचं कार्य आपण या ठिकाणी करू. मी मुन्नाजींना विनंती करतो की मुन्नाजींनी पुढाकार घेऊन लवकर त्याचं एक प्राकलन तयार करावं आणि आपण निश्चितपणे हे कार्य पूर्ण करू. धन्यवाद.